प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून मानलं जातं आणि तुम्ही जे इथं आव्हान केलं की मी कुल बसची सोय करील, यावर्षी नाही झाली, यावर्षी दोन महिने दोन एक दोन महिने झालं श- शाळा राहिली आहे, तर येणाऱ्या जूनपर्यंत तुम्ही बसची सोय करणार आहेत का, कुल बसची?
ते संस्था सचिव अरुण पांडुरंग गरड मॅडमनी प्रश्न विचारला, तुम्ही आदर्श आहात, बरोबर आहे. आणि शाळेसाठी अहोरात्र प्रयत्न करण्यासाठी आमची बॉडी कटिबद्ध आहे. हे कंपाऊंड वॉल जे समोरचं दिसतंय, उगले या मुलीनं सांगितलं की सर, बाहेरची मुलं त्रास देतात, कंपाऊंड वॉल होणं गरजेचं आहे. कंपाऊंड वॉल केलं मॅडम, शाळेला कलर दिला. मुंबईची घटना घडायच्या अगोदर आम्ही तेरा सी सी टी व्ही कॅमेरे बसवले आणि त्याचे कनेक्शन सचिव आणि अध्यक्षाकडे आहे. कुठलेही कार्यक्रम असले तरी मी नेहमीच पाहतो आणि त्याचं स्टोरेज करून ठेवतो. माझी विद्यार्थ्याचं जे गेट टुगेदर झालं तेही मी हे करून ठेवलेलं आहे, सेव्ह करून ठेवलेलं आहे आणि मला अभिमान वाटला खरंच. आणि एवढंच नाही तर आमचं संस्था अशी चालते, खायचं नाही आणि खाऊ द्यायचं नाही, या बेसवर आमची प्रगती चालू आहे. आपल्या शाळेमध्ये एल ई डी पंचावन्न इंची बसवलेलं आहे. त्यानंतर म्हणलं तर इन्व्हर्टर बसवलं आहे, दोनशे विद्यार्थ्याचं फिल्टर बसवलं आहे, सोलार बसवलं आहे, कंपाऊंड वॉल झालं आहे, कलर दिला आहे. फक्त आता एक राहिलं स्कूल बस. आणि स्कूल बस घेण्यासाठी अध्यक्ष आणि बॉडीमध्ये एकच वाद झाला. ह्याने म्हणायचं जुनी घ्यायची, आम्ही म्हणायचं जुनी घ्या नवी घ्यायची, याच्यामुळं ती राहिलेली आहे. शंभर टक्के पुढल्या वर्षी आम्ही स्कूल बस आणणार आहोत आणि विद्यार्थ्याची सोय करणार आहोत. आणि असेच माझी विद्यार्थ्याची मदत जर लागली ना तर मग तर आम्ही त्याच्या पुढं संस्था जाणार आहेत. आपल्या संस्थेचंच नाव आहे संत गोरोबा काका शिक्षण प्रसारक मंडळ आणि त्या शाळेचं त्यांच्या अंडर जे शाळेचं नाव आहे सावित्रीबाई फुले माध्यमिक आणि उच्च माध्यमिक, या ठिकाणी असणाऱ्या सावित्रीबाई ज्या आहेत एवढ्या सक्षम आहेत, कुणीही बाहेरचा त्रास द्यायला तर त्यांना सामोरे जाणार आहेत आणि तिथंच त्यांना एखाद्या टुकार विद्यार्थ्याला मारणाऱ्या एवढ्या सक्षम आहेत. आणि तशी बॉडी आम्ही प्रयत्न करून या शाळेला गतवैभव प्राप्त करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि माझी विद्यार्थ्याला स्वाभिमान वाटला पाहिजे, खरोखरच माझी शाळा चांगली आहे आणि त्यांनी जे केलेलं काम आहे अतिशय स्तुत्य आहे. आणि मॅडम तुम्ही जी मुलाखत घेतली त्याबद्दल संस्थेच्या वतीनं आभार मानतो. नव गोरोबा काकाची कृपा आमच्यावर आहे म्हणून आम्ही एवढं सगळं करत आलो, करणार आहोत आणि करून दाखवणार आहोत. फक्त या ठिकाणी नाव राहणार आहे, माझी विद्यार्थ्याचा ध्वजस्तंभ राहणार आहे. माझी शाळा जी असतील बॉडी ज्यांनी काढली ती शाळा त्यांचं नाव राहणार, याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. तुम्ही आला शाळेमध्ये आमची मुलाखत घेतली त्याबद्दल संस्थेच्या वतीनं आभार.
भारत माता की.
तर या संस्थेसाठी आणि या शाळेसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काय काय करू इच्छिता आणि काय सांगू इच्छिता?
मी ॲडव्होकेट दिलीप कांबळे या संस्थेचा <clears throat> संस्थापक सदस्य आहे. या संस्थेची स्थापना एकोणीसशे चौऱ्याऐंशीला झालेली आहे आणि त्यावेळेस गावामध्ये आमच्या संस्थेचं कामकाज चालू होतं. सरांनी सांगितलं की सारवायचं प प्रायव्हेट जागेमध्ये होतं, नंतर हायस्कूलवर आलेलं आहे. या संस्थेचं जे वातावरण आहे, ग्रामीण भागातील संस्था आहे. शहरी वातावरण ह्या संस्थेमध्ये निर्माण झालेलं नाही, आम्ही ते निर्माण होऊ दिलेलं नाही. ज्यावेळेस शिक्षक नव्हते त्यावेळेस मी लातूरला राहत असताना येऊन इथं विद्यार्थ्याचे क्लासेस घेतले, विद्यार्थ्याचं नुकसान होऊ नये म्हणून तीन बॅचेस बाहेर पडले. आता सध्या या संस्थेमध्ये विद्यार्थ्याची गुणवत्ता वाढावी, विद्यार्थ्यांना ज्ञानाचं वाचनाची आवड व्हावी म्हणून माझ्या वडिलाच्या स्मरणार्थ गेली छत्तीस वर्ष या ठिकाणी अहोरात्र अशी वादविवाद स्पर्धा आम्ही आयोजित करतो. आणि आईच्या स्मरणार्थ जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये गेल्या सव्वीस वर्षापासून वक्तृत्व स्पर्धा दोन गटामध्ये होतात. मगाशी आपण जो मुद्दा मुलींच्या सुरक्षेच्या बाबतीमध्ये विचारलेला आहे तर त्या बाबतीमध्ये आम्ही सी सी टी व्ही बसवलेले आहेत. गेट ब शाळा चालू झाली की गेट बंद केलं जातं आणि गेट बंद झाल्यानंतर पालकाला सुद्धा बाहेर आत यायला परवानगी नाही. आम्ही संस्था चालक जरी असलो तरी रजिस्टरमध्ये नोंद करून आम्ही कार्यालयात येतो आणि कशासाठी आलो याचंही आम्ही करतो. आणि सांगायची विशेष बाब अशी आहे की आमच्याकडं ऐंशी टक्के विद्यार्थिनी आहेत. विद्यार्थिनी आम्हाला ओळखतात तसं आम्ही विद्यार्थिनीला ओळखतो. मगाशी मुद्दा मी हा बोललेलो आहे की शहरासारखं आमच्या संस्थेमध्ये, आमच्या हायस्कूलमध्ये, आमच्या परिसरामध्ये वातावरण नाही आहे. कुटुंबासारखी आमची व्यवस्था आहे. कुठे एखादी मुलगी जर रोडवरून चालली तर आम्ही रस्त्यातच विचारतो, कुणाला विचारून चालली, कुठं चालली, काय काम आहे तुझं. आणि एवढं चांगलं वातावरण आहे की गावात बी असं जे काय छेडछाडीचे प्रकार वगैरे आमच्या परिसरात अजिबात नाही ते. आणि आम्ही जे काही कमिट्या आहेत विविध, या कमिट्या शाळेमध्ये कार्यरत आहे. आमचं बारकाईनं लक्ष असतं आज शाळेत काय झालं. आम्हाला येणं जर नाही झालं तर आम्ही विद्यार्थ्याच्या माध्यमातून शाळेतली सर्व माहिती घेत असतो. आणि आमचा स्टाफ एवढा चांगला आहे की कुटुंबासारखं वातावरण आहे. हे वातावरण इतर ठिकाणी बघायला मिळेल असं मला वाटत नाही. आणि ही शाळा परिसरातली आहे आणि प्रत्येक गावचा एक एक सदस्य असल्यामुळं प्रत्येक गावच्या लेकराकडे त्या त्या सदस्याचं, सन्माननीय सदस्याचं लक्ष आहे, नागरिकांचं लक्ष आहे, महिलांचं लक्ष आहे, बचत गटाच्या महिलांचं लक्ष आहे. त्यामुळं असा टुकारपणा करण्याचं धाडस आपल्या परिसरामध्ये नाही, हे मी अगदी आत्मविश्वासानं आणि अभिमानानं सांगू इच्छितो. आत्तापर्यंत मुलीला या शाळेतल्या छेडछाड केली अशा पद्धतीचा कुठलाही गुन्हा नोंद झालेला नाही, कुठल्याही पालकाची वरड आलेली नाही, कुठल्याही विद्यार्थ्याकडून ते दुष्कृत्य झालेलं नाही. ही एक आमची जमेची बाजू आहे. म्हणून या ग्रामीण भागामध्ये अतिशय जोमानं आणि जिद्दीनं शिक्षण म्हणजे शिक्षणाचं दानाचं काम आमच्या या संकुलामध्ये होतंय. सावित्रीबाई फुलेंचं जे स्वप्न होतं ते स्वप्न पूर्णत्वाला नेण्यासाठी आमच्या अध्यक्षसहित आमची सर्व कार्यकारिणी, आमचा सर्व स्टाफ आणि आमचे सर्व कर्मचारी अहोरात्र कार्यरत असतात. आत्तापर्यंत आमच्या कानावरती अशी गोष्ट आलेली नाही की आपल्या शाळेत असा प्रकार घडला. आणि विद्यार्थ्यांना वाचनाची आवड लागावी यासाठी ज्या स्पर्धा मी घेतो, मला अभिमान वाटतोय की मराठवाडा पातळीवरती, महाराष्ट्र पातळीवरती, पार मुंबईपर्यंत आमचे वादविवादचे विद्यार्थी गेलेले आहेत. ही अभिमानाची बाब आहे. आणि आगाऊ तासिका घेणं, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन कर करणं, जिथं जिथं विषयाची कमतरता आहे तिथं आमचे कार्यकारिणी, मुख्याध्यापक मगर सर आहेत, गरड सर आहेत, ज्या ज्या विषयाची कमतरता पडेल त्या त्या ठिकाणी आम्ही स्वतः उभं राहून विद्यार्थ्याला मार्गदर्शन करण्याचं काम करतो.
मी मी क्षीरसागर अंबोरशी केशवराव. हां, मी मी क्षीरसागर अंबोरशी केशवराव, बँक ऑफ महाराष्ट्र शाखा येडशी येथून मॅनेजर या पदावरून सेवानिवृत्त झालेलो आहे. माझी तीन मुलं म्हणजे दोन मुली आणि एक मुलगा या शाळेमधून दहावीची परीक्षा फर्स्ट क्लासमध्ये पास हो पास झालेले आहेत आणि ते चांगल्या ठिकाणी अ, कार्यरत आहेत. मी ज्यावेळेस महाराष्ट्र बँकेमध्ये नोकरीला होतो त्यावेळेस मी मगर सरांशी येऊन बोललो की सर म्हणलं आपल्या शाळेचे विद्यार्थी वादविवाद स्पर्धेमध्ये, अ, वक्तृत्व स्पर्धेमध्ये पुढे आले पाहिजेत, त्यांना सभाधीपणा आला पाहिजे काय, यासाठी मी त्यांना सुरुवातीला एकशे एक रुपयाचं पारितोषिक आपण विद्यार्थ्याला देऊ असं सुरुवातीला केलो. आणि त्यावेळेस माझे वडील हयात होते, त्यावेळेस त्यांच्यातर्फे करत होतो. आणि मला शिक्षणाची म्हणजे आवड असल्यामुळं शाळेच्या संदर्भामध्ये जे काही प्रश्न असतील त्याच्या संदर्भामध्ये सरांना येऊन भेटणं, विद्यार्थ्याकडे लक्ष देणं, शिक्षकाकडे लक्ष देणं, शिकवतेत का, काय करतेत, ह्या सगळ्या गोष्टी बघण्याचं काम करतो मी. कारण मी शिक्षणप्रेमी असल्यामुळं अ, काही अडचणी असतील तर त्या सोडवण्याचा पण प्रयत्न करतो. आणि मला आनंद वाटतो आहे की या ठिकाणी या सगळ्या गोष्टीची पूर्तता हे आमच्या सन्माननीय सगळ्या कार्यकारिणीनं केलेली आहे. त्याच्यामुळं जास्त काय आता मला ह्याच्याबद्दल काही सांगावं असं वाटत नाही. सगळं काही ठीक आहे. धन्यवाद.
सावित्रीबाई फुले सातेफळ ह्या शाळेचं असंच नाव लौकिक व्हावं आणि विद्यार्थ्यांनी अभ्यास करून चांगली गुणवत्ता मिळवून अशीच भरारी घ्यावी. छावा न्यूज, धाराशिव.